मी ॲडव्हान्स पेस्टिसाइडचा प्रतिनिधी योगेश जाधव. आज आपण कारेगाव फाटा वाघलवाडा येथे धर्माबाद तालुका जिल्हा नांदेड येथे आलो आहोत आपण, जे की काकांच्या हरभरा पिकावर हे समस्या होते, जे की फुटवा जास्त नव्हता, पानांची साईज वाढली नव्हती आणि हे होता वाढ कुठली होती. तर काकाचं नाव आहे शेख रुकमुद्दीन, ते वाघलवाडा इथले आहेत, कारेगाव फाटाचे. तर ते आपण काकाकडून थोडक्यात मनोगत जाणून घेऊ. त्यांना ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं काजू हे प्रोडक्ट वापरल्यानंतर कशा प्रकारचे रिझल्ट आलेत आणि हरभऱ्यांचा काय काय हे झाला त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार काका.
नमस्कार.
आपलं ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं काजू हे प्रोडक्ट वापरल्या तुम्ही, काजू हे प्रोडक्ट वापरल्या, तुम्हाला याच्याबद्दल काय काय वाटते?
याच्याबद्दल फुलात वाढ झाली, पानाची वाढ झाली,
हां हां,
फुटव्यात वाढ झाली.
याच्यात तुम्हाला वापरून किती दिवस झाले ते?
हो. मी पहिले 15 दिवसा पहिले एक फवारणी केलो, मग दुसरी फवारणी नंतर मला चांगल्या वाटल्या, आवडल्यामुळे मी अजून डबल याची फवारणी केलो.
हां, बरं, थोडं चांगले मिळाले का?
याचे रिझल्ट चांगले मिळाले मला. हो.
फुलामध्ये वाढ झाली?
फुलामध्ये वाढ झाली, फुटव्याची वाढ झाली, पानाची वाढ झाली.
हां हां. आणि तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
इतर शेतकऱ्यांना की बाबा हे औषध घ्या, चांगली आहे, नंबर एक.
त्याचे रिझल्ट चांगले आहेत,
काजूचे रिझल्ट चांगले आहेत,
शेतकऱ्यांना वापरायला पाहिजे, त्यांनी वापरलंच पाहिजे का?
बिलकुल वापरायला पाहिजे, वापरलंच पाहिजे.
ओके, एक थोडक्यात तुमचं सांगा की शेतकऱ्यांना तुम्ही वापरात म्हणून.
शेतकऱ्यांनी काजू वापरा, फुटव्यात वाढ आहे, फुलाची वाढ आहे, चांगल्या पद्धतीचं औषध आहे, वापरायला काय हरकत नाही.
हां, धन्यवाद.
धन्यवाद.